नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे गावाकडे आचाऱ्यांनी बनवलेले मसाले वांग. बघताच क्षणी तुमच्या तोंडाला सरसरून पाणी सुटणार बघा. काय झालं, आमच्या गावची यात्रा होती, मग काय गावरान बेत सगळा बघा. मसाले वांग, भाकरी चुलीवरची, ठेचा, पिठलं आणि जिरा राईस. त्याच्यातलं मी तुम्हाला पिठलं आणि हे भरलेलं वांगं किंवा मसाले वांगं दाखवणार आहे. इथं प्रोसेस सुरू पण झालेली आहे बघा. काय केलं, सगळं आचार्याने अंदाजे अंदाजेच टाकलेलं आहे. डबाच घेऊन बसलेले असतात आचार्य, असं आपल्यासारखं काय मोजून मापून घालत नाहीत. तिने तेल टाकलं, त्याच्यामध्ये कांदाची प्युरी टाकली, टोमॅटोची प्युरी टाकली, चांगलं ते भाजायला लागल्यात बघा. एक जण हलवतोय आणि एक जण त्याच्यामध्ये सगळं सामान ओतत आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे त्यांनी, जिरंपूड, धनपूड हे सगळं टाकून ते आता काय करत आहेत, पटपट टाकत आहेत आणि धनं जिरंपूड हे सगळं काय करणार आहे, ते तेलामध्ये छान भाजून घेणार आहेत बघा. आता बघा तुम्हाला दिसतच असेल. आणि त्यानंतर काय टाकणार आहेत, आलं लसूणची पेस्ट. त्या डब्यामध्ये आहे ती आलं लसूणची पेस्ट आहे बरं का. आणि खूप छान वांगं झालेलं. तुम्हाला मी सुरुवातीला तुम्हाला मी शेवटी बघा तुम्हाला दिसेलच. एकदम बघितल्या क्षणी असं वाटतं की किती खावं आणि किती नको. आता हे सगळं छान ते भाजून घेत आहेत बघा. सगळी पेस्ट काय काय आहे ना ते सगळी, तीळ पण टाकलेली आहे, तिळाची पेस्ट पण टाकलेली आहे याच्यामध्ये, ओलं खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. हे सगळं ते छान आता भाजून घेत आहेत बघा. आणि धग खूप लागत होती ना, त्यामुळे मी लांबूनच व्हिडिओ केलेला आहे. पण खूप छान वांगं झालेलं, सगळेजण अशी तुटून पडली होती. ती जवळजवळ 11 किलो वांग्याची ती भाजी होती व मसाले वांगं होतं बघा. आता हे काश्मीरी लाल मिरची असतं ना, ते कलरसाठी टाकलेलं आहे त्यांनी. बाकी आम्ही घरचीच चटणी मापटभर टाकलेली आहे याच्यामध्ये. छान झणझणीत झालं होतं. आता हे तर तीळ असतात ना आपलं, ते तिळाची पेस्ट टाकत आहेत. तिळानं कसं दरदरीत घट्ट येते आणि वांगा मसाल्यामध्ये तीळ टाकायलाच पाहिजे. मी रेग्युलर घरी करताना पण मी थोडंफार तीळ टाकते, पण ह्या आचाऱ्यांच्या हाताला चवच लय भारी असते बघा. कसं पण कुठलं पण काही पण वरखाली वरखाली टाकतात. आपण कसं पद्धतशीर सगळं व्यवस्थित वेळ यावेळी हेच पदार्थ टाकला पाहिजे, हेच जिन्नस टाकला पाहिजे असं असतं. पण हे बघा कसं पण कोणताही पदार्थ कधी पण टाकायचा आहे. कढीपत्ता त्यांनी आत्ता टाकलेला आहे. आपलं कसं असतं, कढीपत्ता तेल कडल्यावरच टाकायचं, बऱ्याच जणांचं असं असतं हं का. तर ठीक आहे, हे आचाऱ्यांच्या हातचं आपल्याला बघायचं आहे. आता यांनी टाकलेलं आहे बघा चटणी, म्हणजे आपलं लाल मसाला, आम्ही त्याला चटणी म्हणतो कोल्हापूरच्या भागाकडे. आणि हे पण आता काय करणार आहेत, छान तेलामध्ये भाजणार आहे. ते बघा किती छान तेल सुटेपर्यंत ते पण भाजतात. आपल्यासारखं आपण पण तेल सुटेपर्यंत भाजतो, ते पण छान तेल सुटेपर्यंत भाजत आहेत. भाजून झाल्यानंतर काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणीच ओतत आहेत, गार पाणी ओतायचंच नाही आहे. आणि गरम पाण्यामध्ये हा मसाला करणे छान असा हलवून घेत आहेत, भाजून घेत आहेत. बघा भरपूर पाणी टाकलेलं आहे, भरपूर म्हणजे त्यांना जेवढं हवं आहे तेवढं 3-4 पातेली. साईडचं पण ते काय करत आहेत, लागलेलं हे करून घेत आहेत, म्हणजे धुवून घेत आहेत पातेल्याला लागलेलं. बघा तरी तसली तर्री सुटलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान झणझणीत दिसत आहे आत्ताच. तर उलातनं ते धुत आहेत बघा जरासं.
आणि कसं त्यांनी एकच उलातनं मोठंच्या मोठं 2-3 ह्याच्यामध्ये वापरतात, आपल्याला 50 भांडी लागतात. तर चला ठीक आहे, आता इथं वांगी पण टाकलेली आहेत त्यांनी. हे सगळं भाजल्यानंतर वरून वांगी टाकलेली आहेत. तेलात वांगी भाजलेली नव्हती, पण काय चव होती, बाप रे, एकदम भारी लागत होती वांगी. आता त्यांनी वांगी टाकल्यानंतर टाकलेलं आहे मीठ. मीठ पण अंदाजेच टाकलेलं आहे त्यांनी. म्हणजे ते आपण ते सांगतात किलोभर आणा, 2 किलो आणा, पण त्यातलं थोडंफार अंदाजानेच टाकतात. आणि आता हे सगळं छान असं की नाही वरखाली हलवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून वांगी मुरली पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि या पद्धतीनं खरंच आपण वांगी करून बघायला पाहिजे. आता मी एकदा करून बघणार आहे असंच, म्हणजे बऱ्यापैकी थोडं थोडं सामान घालून. आपण किती करतो, एक तर जास्तीत जास्त 5 ते 6 वांगी आपल्या घरात. माणसं जास्त असतील तर 10-12 वांगे लागतात, पण आम्हाला 5च वांगी लागतात, त्यामुळे एवढं कधी करत बसायचं. आणि हे साईडनं चटचटचट उडत आहे बघा. आणि असं छान हलवून घेत आहेत तेलामध्ये. आणि त्यांनी आता वरून कूट टाकलेलं आहे शेंगदाण्याचं. आहे बघा, तुम्ही बघू शकता, वरून कूट टाकलेलं आहे. आणि परत छान कनी त्यांनी एक 5-10 मिनटं झाकून ठेवलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी वरून अशी सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायला लागलेत बघा. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकल्यानंतर पण की नाही त्यांनी एक 5 मिनटं, 5-10 मिनटं असं झाकूनच ठेवलं होतं, जेणेकरून वांगी हे झाले पाहिजेत, कारण थोडी मोठी छोटी वांगी असतात ना, त्यामुळे लवकर शिजत नाहीत. मस्त झालं होतं. आणि या ठिकाणी आपलं वांग मसाला तयार आहे. गावरान झणझणीत वांग मसाला तयार आहे आणि एकदम मस्त मस्त झालं होतं वांग. भाकरीबरोबर सगळ्यांनी ताव मारला. तुम्ही पण असं वांग खाऊन बघा हं का. मी काही करा म्हणणार नाही, कारण हे आचार्यांनी केलेलं आहे.